नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये स्वागत आहे आपलं. मी डॉक्टर satish mahamuni. आज सकाळी sanjay raut माध्यमाच्या समोर आले आणि राष्ट्र संघाला नको ते बोलून गेले. शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि उपमुख्यमंत्री eknath shinde आणि त्यांचे सगळे सहकारी, विजयी आमदार आणि मंत्री यांनी नागपूरला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयाला भेट दिली. त्या ठिकाणी जे बौद्धिक होतं त्या बौद्धिकाला हजेरी लावली. मित्रांनो, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा एक राष्ट्रीय हित जोपासणारी संघटना आहे. जगभरातल्या हिंदूंना एकत्र करण्यासाठी आपापल्या परीनं लहान मोठ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून काम करत असते. कुठल्या जाती धर्माच्या विरोधात नाही, कुठल्या पंथाच्या विरोधात नाही, अशा प्रकारचं संघाची कार्यशैली राहिलेली आहे. कोणताही विचार संघाला वेगळा नाही. संघ हा काही मुठभर लोकांचा नाही, तर तो सर्व हिंदू समाजाचा आहे. अशा प्रकारची व्यापक भूमिका घेऊन संघ समाजामध्ये मागच्या 100 वर्षापासून काम करतो. आणि एकनाथ शिंदेंनी संघाची स्थापना 1925 साली झाली आणि डॉक्टर हेडगेवारांनी आपला संघाची स्थापना करून 100 वर्ष पुढच्या वर्षी पूर्ण होत आहेत. आणि अनेक वेळाला आपण संघाच्या या नागपूर मुख्यालयामध्ये यापूर्वी आलेलो आहोत. आणि संघ समाजाला जोडतो, समाजाला तोडत नाही, अशा प्रकारची एक चांगली भूमिका एकनाथ शिंदेंनी प्रसारमाध्यमासमोर मांडली. संघ राष्ट्रीयत्वासाठी काम करतो, संघ हिंदुत्वाला, प्रखर हिंदुत्वासाठी काम करतो, असं देखील एकनाथ शिंदेंनी स्पष्ट केलं. काही पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारले, त्या प्रश्नांना देखील एकनाथ शिंदेंनी उत्तर दिले. आणि ती बाईट झाल्यानंतर लागलीच sanjay raut माध्यमाच्या समोर आले आणि त्यांनी eknath shinde आणि संघाच्या विरोधात बोलायला सुरुवात केली. वास्तविक पाहता माझी प्रसारमाध्यमांना देखील विनंती आहे की एकनाथ शिंदेंनी संघाच्या मुख्यालयाला भेट दिल्यानंतर sanjay raut यांची बाईट घेण्याची आवश्यकता होती का, आहे का, गरज आहे का? खरोखरच गरज आहे तर ठीक आहे, परंतु विरोधासाठी विरोध करणारे जे लोक असतात त्यांना समोर आणून माध्यमांना काय मिळतं? माध्यमांना TRP मिळतो, माध्यमांना चविष्ट बातम्या मिळतात. याच्या पलीकडे मला वाटतं फारसं काही होत नसावं. तरी परंतु ठीक आहे, जो ज्याचा त्याचा अधिकार आहे. आणि संजय राऊतांनी पुन्हा एकदा चुकीच्या पद्धतीनं संघाचा उल्लेख करत, चुकीच्या पद्धतीनं शिवसेनेच्या एकनाथ शिंदेंचा उल्लेख करत आपलं रोजचा सकाळचा जो रतीब असतो 9:30चा तो घातलेला आहे. वास्तविक संघ समजून घेण्यासाठी संजय राऊतांना देखील एखादा बौद्धिक वर्ग करण्याची गरज आहे.
एखादा प्राथमिक वर्ग करण्याची गरज आहे. म्हणजे संघामध्ये काय शिकवलं जातं, संघ शाखेवर कोणते खेळ शिकवले जातात, कशासाठी शिकवले जातात, याची त्यांना परिचय होऊ शकेल. बाहेर बसून, काठावर बसून पाण्याच्या खोलीचा अंदाज घेता येत नसतो, त्याप्रमाणे संघाच्या बाहेर राहून संघावर टीका करण्यापेक्षा थोडंसं स्वतःचं आत्मपरीक्षण करावं. हिंदू हृदय सम्राट balasaheb thakare देखील संघाला मानणारेच होते. मग आपण संघाला विरोध करून किंवा संघाला चिमटा काढून आजच्या पुरता तुमचा दिवस भागू शकतो, परंतु समाज तुमच्याकडे बघत असताना काय विचार करत असेल याचा विचार तुम्ही sanjay raut केला पाहिजे. नमस्कार.